नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत कवटाची बर्फी. चला तर मग बघूया या रेसिपीसाठी काय साहित्य लागणार आहे. तर सगळ्यात आधी कवट, त्यानंतर लागणार आहे गूळ, ड्रायफ्रूटचे काप असे मी करून घेतले आहे सुरीने. त्यातमध्ये काजू, बदाम, पिस्ता अशा प्रकारे बारीक केले आहे. नंतर खारकाचा असा मी बारीक पावडर केली आहे. ही अगदी ऑप्शनल आहे खारीक. जायफळ पावडर लागणार आहे. आपल्याला कवट असे प्रकारे फोडून त्याच्या आतील गर काढून घ्यायचा आहे. कवटाच्या आतील गरामध्ये खूप साऱ्या बिया आणि शिरा असतात, पण आपल्याला तो गर बर्फीसाठी लागणार आहे, म्हणून आपण एका मोठ्या भांड्यामध्ये किसणी ठेवून अशा पद्धतीने तो गर काढून घ्यायचा आहे. म्हणजे खाली मऊ गर राहतो आणि वरती बिया आणि त्या शिरा अशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. बघू शकता तुम्ही, खाली जो मऊसूद गर आहे त्याची आपल्याला बर्फी करायची आहे आणि वरती ज्या बिया आणि शिरा राहिल्या आहेत त्या मी बाजूला करून घेतल्या आहेत अशा पद्धतीने. कवठ हे डोळ्यांसाठी अतिशय फायदेशीर आहे आणि किडनी समस्यांपासून सुद्धा आपल्याला आराम देणारं फळ आहे, आरोग्यदायी फळ आहे. त्यामुळे अशा काही त्याच्या रेसिपी आपण आपल्या आहारात नक्कीच समावेश केला पाहिजे. आता कढईत 2 चमचे तूप टाकून आपल्याला त्याचा तो गर परतवून घ्यायचा आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे, कमी गॅसवरच आपल्याला ही सगळी कृती करायची आहे. मधुमेह नियंत्रण करण्यासाठी सुद्धा कौठ अतिशय फायदेशीर आहे. यकृताच्या आणि पोटाच्या समस्येपासून सुद्धा कौठ आपल्याला लाभदायक आहे आणि पचनासाठी तर अतिशय उपयुक्त फळ आहे कौठ. आणि आपली जर भूक मंदावली असेल तर भूक वाढवण्यासाठी सुद्धा कौठ उपयोगी आहे. त्यानंतर गर परतवल्यावर जो गूळ होता तो टाकला आहे. गूळ मी तेवढाच घेतला आहे कवटाच्या गराच्या याच्यावर समान पातळीवर, कारण कौठ आंबट असतं आणि आंबट गोड चव यावी म्हणून दोन्हीचं प्रमाण मी सारखं ठेवलं आहे. ही बर्फी अतिशय छान लागते आंबट गोड. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते.
गूळ उष्णतेमुळे लगेच विरघळतो. आता ऑप्शनल मी खारीक ची पावडर टाकली आहे यात, कारण खारीक पावडर ही सुद्धा आपल्याला आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर जायफळ पूड चिमूटभर, यात थोडासा खाण्याचा कलर मी टाकला होता, तोही ऑप्शनल आहे, तोही चिमूटभर टाकला होता. नंतर ड्रायफ्रूट्स आपल्याला तर नंतर सजावटीसाठी लागणार आहे, पण मी यात मिक्स करून टाकले आहे, म्हणजे ते दाताखाली येतील बर्फी खाताना. आणि मी ते असे काप करून घेण्याचंही एक तेच कारण आहे की बर्फी खाल्ल्यानंतर आपल्याला दाताखाली त्या ड्रायफ्रूट्स येतात आणि ते अतिशय छान लागतात. अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय कमी वेळात होणारी आणि छान अशी रेसिपी आहे आणि कौठ ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असल्यामुळे आपण मुलांना हे नक्कीच करून देऊ शकतो. बाहेरचं काही गोड पॅकेट फूड आणण्यापेक्षा ही अशा काही ह्या गोष्टी ज्या आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे त्या नक्कीच आपण करू शकतो. आता तुपाचा हात लावून मी त्यावर हे परतवलेलं मिश्रण टाकलं आहे. तुपाचा हात यासाठी लावला आहे की जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. मला तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करायची आहे, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण मी रोज अशाच प्रकारे नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे वरून आपण नंतर ते उरलेले ड्रायफ्रूटचे जे काप होते ते आपण टाकले आहेत. घरच्या घरी होणारी अशी गोड आणि चटकदार चविष्ट बर्फी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. नंतर आपल्याला सुरीने त्याचे काप करून घ्यायचे आहे थंड झाल्यावर. थोडीशी चिकट असते ही, कारण मूळतःच कौठ हे थोडंसं चिकट आणि असल्याने बर्फी केल्यानंतरही थोडंसं चिकटपणा त्यात जाणवतो, पण चवीला अतिशय छान होते. कैरीप्रमाणेच हे सुद्धा सीझनेबल फळ आहे. अशा प्रकारे आपल्या कवटाची बर्फी रेडी आहे. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने ती दिसते आणि चवीला तर अतिशय छान झालेली आहे.
चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. नमस्कार. Thank you.